भाजपला जागा दाखवून देण्याचा इशारा देणाऱ्या रासपच्या महादेव जानकरांना जलसंधारण मंत्री राम शिंदे यांनी प्रत्युत्तर दिलंय. विधानसभेमध्ये ज्यांचं संख्याबळच नाही त्यांना लाथ मारण्याचा प्रश्न येतोच कुठं, अशा शब्दात राम शिंदेंनी महादेव जानकरांना सुनावलंय. ते अहमदनगरमध्ये बोलत होते. भाजपनं आम्हाला नाकारलं तर आम्ही त्यांना जागा दाखवून देऊ, असं वक्तव्य महादेव जानकरांनी केलं होतं. त्या वक्तव्याचा राम शिंदेंनी समाचार घेतला. रासपचे आमदार सुद्धा भाजपसोबत असल्याचा दावा करून शिंदेंनी जानकरांना धक्का दिला. रासपचा एकच आमदार आहे दौंडमधून. दरम्यान अगोदर जानकर काय म्हणाले होते आणि शिंदेंनी त्याला काय उत्तर दिले, ऐकूयात.
आम्हाला जो आम्हाला घेऊन गणतीत धरतो आणि परत आम्हालाच लाथा मारत असेल तर आम्हाला विचार करावा लागेल ना. हा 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 ते तिथल्या स्थानिक प्रश्नाबद्दल आहे, पण राज्यात बाकी ठिकाणी नाही ना.
म्हणूनच म्हटलं तुम्ही सत्तेत आहात तर मग तिथल्या स्थानिक प्रश्नावरती जर असं होत असेल तर मग काय?
आज माझ्याकडे बी 3 खाते आहेत आणि अतिशय चांगली खाती चालली आहेत, त्यामुळे काय प्रश्न येत नाही.
बर.
तिथल्या खर्ड्याच्या सभेमध्ये तिथे आमच्या जिल्हा अध्यक्षांना ज्यावेळेस तुम्हाला विचारायला गेला सन्मान तर दिला पाहिजे कमीत कमी. तो सन्मान जर देत नसेल तर मग त्यांना त्यांची जागा दाखवलीच पाहिजे ना आपल्याला.
ज्याचे विधानसभेमध्ये काही संख्याच नाही त्यांनी लाथ मारायचा प्रश्न येतोच कुठं? जे बहुमत लागतं त्यापैकी आम्ही 122 आहोत आणि त्यामुळे ह्यांचा एकही सदस्य नाही. हा तो सदस्य बी आमच्याबरोबरच असतो दौंडचा. त्यामुळे त्यांच्या या बोलण्याला काही अर्थ नाही आणि त्यांच्या बोलण्याकडे लक्ष देण्यासारखी सध्या तरी परिस्थिती नाही.